नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. अनधिकृत नळ जोडण्यांवर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची धडक कारवाई. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार आज पाणी पुरवठा विभागामार्फत कल्याण पश्चिम येथील दुर्गाडी किल्ला ते रेती बंदर ते पत्री पूल दरम्यानच्या 1100 मिलीमीटर व 1400 मिलीमीटर व्यासाच्या मुख्य जलवाहिनीवरील तबेलेधारकांनी घेतलेल्या अनधिकृत नळजोडण्या खंडित करण्याची कारवाई करण्यात आली. 1, 1.5 व 2 इंची व्यासाच्या एकूण 48 अनधिकृत नळ जोडण्या पोलीस बंदोबस्तात खंडित करण्यात आल्या आहे. शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा अशोक घोडे व शैलेश मळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण व डोंबिवली विभागातील उपअभियंता, सहाय्यक अभियंता, कनिष्ठ अभियंता व कर्मचारी यांनी सदर कारवाई पार पाडली. ही कारवाई केल्याने कल्याण पूर्व विभागाच्या पाणी पुरवठ्यात वाढ होणार आहे. तसेच सदर अनधिकृत नळ जोडण्या पुन्हा होऊ नयेत याबाबत महानगरपालिकेकडून विशेष दक्षता घेण्यात येईल, अशी माहिती पाणी पुरवठा विभागामार्फत देण्यात आली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.